अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 10 जून 2025 वार मंगळवार या दिवशी आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेच्या दिवशी हे विशेष उपाय नक्की करा. पौर्णिमा म्हटलं तर आपण काही उपाय सेवा करतच असतो, त्याचबरोबर या दिवशी वटपौर्णिमा आहे तर या दिवशी विशेष काही उपाय केले तर यामुळे तुमचे वैवाहिक जीवन जे आहे ते नक्कीच आनंदी होईल. तर उपाय अगदी साधे आणि सोपे आहे, परंतु तितकेच महत्त्वाचे आहे. कारण वटपौर्णिमेचा उपवास विशेषतः विवाहित महिला करतात आणि या व्रतामध्ये वडाच्या झाडाची पूजा देखील केली जाते. तर विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी हे व्रत करत असतात. सर्व उपवासांप्रमाणे वटसावित्री व्रताचेही काही विशेष नियम आहेत, ते ज्यांचं पालन केल्याने उपवासाचा पूर्ण जे फळ आहे ते मिळू शकतं. त्याचबरोबर या वटपौर्णिमेच्या दिवशी नक्की काय विशेष उपाय करायचे आहे तेच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हिंदू धर्मातील प्रत्येक सण अगदी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. वटपौर्णिमेचे व्रत केल्यानं सुखी वैवाहिक जीवन मिळतं. यासोबतच बघा पतीला दीर्घ आयुष्याचा आशीर्वाद देखील मिळतो. दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला वटसावित्री व्रत जे आहे ते साजरं केलं जातं. या दिवशी विवाहित महिला उपवास करतात आणि त्यांच्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा देखील करतात. या व्रताचे काही खास नियम आहेत जे वैवाहिक जीवन आनंदी बनवतात. तर असं म्हटलं जातं की ज्या महिला या सर्व नियमांचं पालन करतात आणि अगदी भक्तीने पूजा करतात त्यांना अनंत सौभाग्य प्राप्त होतं. तर यंदा 2025मध्ये 10 जून 2025 वार मंगळवार या दिवशी आहे वटपौर्णिमा. हिलाच वटसावित्री पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. जर तुमच्या वैवाहिक जीवनात अडथळे येत असतील तर वटपौर्णिमेचा उपवास करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि जरी खास अगदी सगळं काही व्यवस्थित जरी असेल तरी देखील उपवास करणं खूप महत्त्वाचं आहे. या दिवशी उपवास ठेवल्यानं आणि योग्य पद्धतीने पूजा केल्यानं जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्तता मिळते. तर वटपौर्णिमेच्या व्रताच्या वेळी काय करू नये, तर बघा कोणत्याही उपवासाच्या वेळी चुकीची कृत्य टाळली पाहिजेत. उपवास नेहमी शब्द आणि कृतीच्या बघा शुद्धतेने पाळला पाहिजे, तरच त्याचा पूर्ण फायदा जो आहे तो मिळतो. म्हणूनच कोणाबद्दलही द्वेष किंवा द्वेष ठेवू नका. वटसावित्री व्रताच्या दिवशी उपवास करणाऱ्या महिलांनी त्यांच्या बघा काही कपड्यांचे रंग आहेत ते वापरू नये. जसं की पांढरा आहे, काळा आहे, हे या दिवशी बघा आवर्जून टाळायचं आहे. उदाहरणार्थ या रंगाच्या बांगड्या बघा तुम्ही पांढऱ्या किंवा काळ्या रंगाच्या बांगड्या झालं, साडी झालं, हे या दिवशी अजिबात वापरू नये. त्याचबरोबर खोटं बोलू नका, कोणाचाही अपमान करू नका, कोणाचा अपमान होईल असं काही बोलू नका किंवा कोणतेही नकारात्मक विचार तुमच्या मनात येऊ देऊ नका. दिवसभर बघा शारीरिक आणि मानसिक शुद्धता राखायला तितकीच महत्त्वाचे आहे. पूजा केल्याशिवाय उपवास सोडू नका. याशिवाय वटसावित्री व्रताच्या दिवशी बघा तामसिक ज्या गोष्टी आहेत त्या टाळायच्या आहेत. त्याचबरोबर या दिवशी काय करावं तर वटपौर्णिमेचं व्रत हे अखंड सौभाग्यासाठी आहे. म्हणून व्रत करणाऱ्या व्यक्ती सकाळी आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून त्या पाण्याने आंघोळ करायची आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे, त्यानंतर उपवास करायचा आहे. वटपौर्णिमेचं व्रत करणाऱ्या महिलांनी विशेषतः बघा लाल, पिवळा किंवा हिरव्या रंगाचं जो आहे त्या रंगाचं वस्त्र परिधान करावं. हे रंग शुभ मानले जातात. जसं की लाल किंवा पिवळी साडी, हिरव्या बांगड्या, लाल बिंदी, मेहंदी इत्यादी जे सौभाग्य अलंकार आहेत ते परिधान करावे. वटपौर्णिमेच्या व्रतामध्ये वडाच्या झाडाची पूजा केली जाते आणि पूजेदरम्यान कच्चा धागा म्हणजे त्याला सूत जे आहे ते वडाच्या झाडाभोवती 7 वेळा गुंडाळला जातो. तो धागा झाडाभोवती 7 वेळा गुंडाळला जातो आणि वडाच्या झाडाची पूजा केली जाते. त्यानंतर उपवास बघा काही भागात ही वडाची पूजा केल्यानंतर उपवास सोडला जातो, काही भागात दुसऱ्या दिवशी देखील उपवास सोडला जातो. तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्हाला उपवास सोडायचा आहे. पूजा संपल्यानंतर लोक सुखी वैवाहिक जीवनासाठी देवी सावित्री आणि वटवृक्षाचे आशीर्वाद घेतात. सुवासिनी स्त्रियांना हळदी कुंकू दिलं जातं, त्यांची ओटी भरली जाते. त्याचबरोबर बघा तसं पूजा करताना वटसावित्री व्रत कथा म्हणजे सावित्री आणि सत्यवानाची कथा जी आहे ती या दिवशी नक्कीच वाचावी किंवा ऐकावी. ही कथा वाचल्याने किंवा श्रवण केल्याशिवाय हे व्रत पूर्ण केलं होत नाही असं म्हटलं जातं. म्हणूनच सावित्री आणि सत्यवानाची कथा जरूर ऐका. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.